नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील प्रकरण तिसरे अंकगणिती श्रेणी यातील अंकगणिती श्रेणीतील एनवे पद या घटकाचा अभ्यास या आधीच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. त्यावर आधारित सोडवलेली उदाहरणे जी पुस्तकात दिलेली आहेत त्यांचा अभ्यास आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता त्यातील पहिले उदाहरण बघा काय आहे. खालील अंकगणिती श्रेणीसाठी टी एन काढा व त्यावरून त्या श्रेणीचे तिसवे पद काढा. आता इथे त्यांनी एक अंकगणिती श्रेणी आपल्याला दिलेली आहे तीन आठ तेरा अठरा. आता यावरनं आपल्याला काय करायचं आहे, त्याचं तिसवं पद काढायचं आहे. आता आपल्याला इथे जे सूत्र आपण आधीच्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत त्या सूत्राचा वापर करून आपण ते पद काढणार आहोत. आता उकल कशी दिली आहे बघा. दिलेली अंकगणिती श्रेणी तीन आठ तेरा अठरा, येथे टी वन बरोबर तीन, टी टू बरोबर आठ, टी थ्री बरोबर तेरा आणि टी फोर बरोबर अठरा. आता इथे तुम्हाला एक सामायिक फरक यामध्ये दिसतोय, तो आहे पाचचा. म्हणजे तीन अधिक पाच केले की आठ येतात, आठ अधिक पाच केले की तेरा येतात, तेरा अधिक पाच केले की अठरा येतात. म्हणून मग आता काय करायचं आपल्याला, डी सामायिक फरक डी काढून घ्यायचा. म्हणून टी टू वजा टी वन बरोबर आठ वजा तीन बरोबर पाच आणि एन व पद किती आहे तीस. म्हणून आपणास माहीत आहे आता ते सूत्र टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक कंसात आणि गुणिले डी. म्हणून आता टी म्हणून टीने टी एन बरोबर तीन अधिक एन वजा एक गुणिले पाच, ए बरोबर तीन आणि डी बरोबर पाच आहे. त्या किमती आता इथे लिहून घ्यायच्या. म्हणून टी एन बरोबर तीन अधिक पाच एन वजा पाच, म्हणून टी एन बरोबर पाच एन वजा दोन. म्हणून तिसवं पद काय येतं, टी टी तीस बरोबर पाच गुणिले तीस वजा दोन, म्हणून पाच गुणिले तीस किती एकशे पन्नास वजा दोन बरोबर एकशे अठ्ठेचाळीस. म्हणजे या श्रेणीतलं तिसरं पद जे आहे ते काय आपल्याला मिळालेलं आहे एकशे अठ्ठेचाळीस. आता इथे दुसरं जे उदाहरण आहे ते बघा काय आहे. खालील अंकगणिती श्रेणीचे कितवे पद पाचशे साठ आहे. आता त्यांनी आपल्याला या प्रश्नात काय विचारले, कितवं पद पाचशे साठ आहे आणि आधीच्या उदाहरणामध्ये एक तिसावं पद काढायला सांगितलं होतं. आता इथं अंकगणिती श्रेणी काय आहे, दोन अकरा वीस एकोणतीस. अंक दिलेली अंकगणिती श्रेणी आता उ उकल कशी लिहायची बघा. दिलेली अंकगणिती श्रेणी इथं काय आहे, दोन अकरा वीस एकोणतीस. येथे ए बरोबर दोन, डी बरोबर अकरा वजा दोन बरोबर नऊ. नऊचा फरक तुम्हाला या श्रेणीमध्ये दिसतोय. दोन अधिक नऊ बरोबर अकरा, अकरा अधिक नऊ बरोबर वीस, वीस अधिक नऊ बरोबर एकोणतीस. म्हणून या श्रेणीचे एनवे पद सात पाचशे साठ आहे.
<clears throat> तर टी एन बरोबर पाचशे साठ, म्हणजे पाचशे साठ हे कितवं पद आहे ते शोधायचं आहे आपल्याला, मग ते एनवं पद शोधायचं आहे. म्हणून मग टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक कंसात आणि गुणिले डी, म्हणून पाचशे साठ बरोबर दोन अधिक एन वजा एक गुणिले नऊ, दोन बरोबर दोन अधिक नऊ एन वजा नऊ, कारण या एननी कारण त्या नऊनी एन वजा एक या कंसाला गुणलेला आहे, म्हणून नऊ नऊ एन बरोबर पाचशे सदुसष्ट, म्हणून एन बरोबर पाचशे सदुसष्ट छेद नऊ बरोबर त्रेसष्ट, म्हणून दिलेल्या अंकगणिती श्रेणीचं त्रेसष्टावं पद पाचशे साठ आहे. या पद्धतीने आपला हा प्रश्न क्रमांक दोन सोडवून झालेला आहे. आता आपण पुढचा प्रश्न क्रमांक चार बघणार आहोत. उदाहरणार्थ इथे बघा, दिलेली क्रमिका आहे पाच, अकरा, सतरा, तेवीस. आता यातमधील या क्रमिकेत तीनशे एक ही संख्या आहे का हे आपल्याला शोधायचं आहे. आता पाच, आता ह्या क्रमिकेमध्ये कितीचा फरक दिसतोय आपल्याला? सहाचा फरक प्रत्येक ठिकाणी दिसतोय, कारण पाच अधिक अकरा सॉरी पाच अधिक सहा बरोबर अकरा, अकरा अधिक सहा बरोबर सतरा, सतरा अधिक सहा बरोबर तेवीस. आता या क्रमिकेत टी वन बरोबर पाच, टी टू बरोबर अकरा, टी थ्री बरोबर सतरा, टी फोर बरोबर चोवीस, म्हणून टी टू वजा टी वन बरोबर अकरा वजा पाच बरोबर सहा, म्हणून टी थ्री वजा टी वन बरोबर अकरा वजा सॉरी सतरा वजा अकरा बरोबर सहा. म्हणून ही क्रमिका काय आहे? अंकगणिती श्रेणी आहे. आणि श्रेणीतलं पहिलं पद आपल्याला काय मिळालेलं आहे? ए बरोबर पाच, डी बरोबर सहा. जर तीनशे एक हे एनवं पद असेल तर टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक कंसात आणि कंसाच्या बाहेर गुणिले डी बरोबर तीनशे एक. म्हणून आपण इथे काय तीनशे एक बरोबर पाच अधिक कंसामध्ये एन वजा एक गुणिले सहा, म्हणून पाच अधिक सहा एन वजा सहा, म्हणून सहा एन बरोबर तीनशे एक अधिक एक बरोबर तीनशे दोन, म्हणून एन बरोबर तीनशे दोन छेद सहा हा धन पूर्णांक नाही, म्हणून यावर दिलेल्या क्रमिकेत तीनशे एक ही संख्या असणार नाही. आता यातला चौथा क्रमांकाचा जो प्रश्न आहे तो आपण बघूयात. आता चारने भाग जाणाऱ्या दोन अंकी संख्या किती असतील? तर उकल त्याची बघा, चारने भाग जाणाऱ्या दोन अंकी संख्यांची यादी बारा, सोळा, वीस, चोवीस आणि शहाण्णव, म्हणजे बाराचा पाढा बारी अठी शहाण्णव ही आहे. तर अशा संख्या किती आहेत ती काढू. म्हणून टी एन बरोबर शहाण्णव, ए बरोबर बारा, डी बरोबर चार, एन बरोबर किती? सूत्र वापरायचं, शहाण्णव बरोबर बारा, सूत्र काय आहे आपलं आपल्याला माहिती आहे, टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक गुणिले डी, म्हणून शहाण्णव बरोबर बारा अधिक एन वजा एक गुणिले चार.
बरोबर बारा अधिक चार एन वजा चार, म्हणून चार एन बरोबर अठ्ठ्याऐंशी, म्हणून एन बरोबर बावीस, म्हणून चारने भाग जाणाऱ्या दोन अंकी संख्या बावीस आहेत हे आपल्याला इथे मिळालं. प्रश्न क्रमांक पाच बघा. जर एका अंकगणिती श्रेढीचे दहावे पद पंचवीस आणि अठरावे पद एक्केचाळीस असेल तर त्या श्रेढीचे अडोतीसावे पद शोधा. तसेच एनवे पद नव्याण्णव असेल तर एनची किंमत काढा. आता दिलेल्या अंकगणिती श्रेढीमध्ये टी एन बरोबर टी दहा बरोबर पंचवीस, टी अठरा बरोबर एक्केचाळीस आहे. मग आपल्याला माहीत आहे की टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक गुणिले डी, म्हणून टी दहा बरोबर ए अधिक कंसात दहा वजा एक गुणिले डी, म्हणून पंचवीस बरोबर ए अधिक नऊ डी. हे झालं विधान क्रमांक एक. आता टी अठरा बरोबर ए अधिक कंसात अठरा वजा एक गुणिले डी, म्हणून एक्केचाळीस बरोबर ए अधिक सतरा डी, विधान क्रमांक दोन. आता पंचवीस अधिक सॉरी पंचवीस बरोबर ए अधिक नऊ डी हे आपण विधान क्रमांक एक वरून घेतले. आता आपण काय केलेलं आहे, ए बरोबर पंचवीस वजा नऊ डी. आता हे काय केलेलं आहे आपण, ए इकडे डाव्या बाजूला घेतला आहे आणि पंचवीस इकडे घेतलेला आहे उजव्या बाजूला. मग आता ही किंमत काय करायची आपल्याला समीकरण दोनमध्ये ठेवायची. म्हणून ए अधिक सतरा डी बरोबर एक्केचाळीस समीकरण दोन आहे. म्हणून पंचवीस ए एची किंमत आपल्याला इथे काय मिळालेली आहे पंचवीस वजा नऊ डी, ती इथे ठेवली, अधिक सतरा डी बरोबर एक्केचाळीस, म्हणून आठ डी बरोबर एक्केचाळीस वजा पंचवीस बरोबर सोळा. कसं केलेलं आहे, ह्या सतरा न हे नऊ जे आहेत वजा नऊ डी, सतरा डीमधनं वजा नऊ डी वजा केल्यावरती आपल्याला मिळतात इथे आठ डी, आणि हे पंचवीस जे आहेत अधिक ते इकडे उजव्या बाजूला नेल्यावरती वजा होतात, म्हणून पं एक्केचाळीसहून पंचवीस गेल्यावर होतात सोळा, म्हणून आणि डी बरोबर मग आठ आणि ह्या सोळाला भाग दिल्यावर आपल्याला डी बरोबर दोन मिळतं. आता आपण काय करायचं, ह्या डीची जी किंमत मिळालेली आहे ती किंमत काय करायची आपण समीकरण एकमध्ये ठेवून घ्यायची. म्हणून ए अधिक नऊ डी बरोबर पंचवीस, म्हणून ए अधिक नऊ गुणिले दोन बरोबर पंचवीस, म्हणून ए अधिक अठरा बरोबर पंचवीस, म्हणून ए बरोबर सात. आता आपल्याला काय करायचं आहे की इथे टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक गुणिले डी, म्हणून टी ए टी अडोतीस बरोबर सात अधिक अडोतीस वजा एक गुणिले दोन बरोबर सात अधिक सदोतीस गुणिले दोन, म्हणून सात अधिक सात चौऱ्याहत्तर बरोबर एक्क्याऐंशी, म्हणून नव्याण्णवे पद असेल. एनवे पद नव्याण्णव असेल तर एनची किंमत काढायची आहे. मग आता टी एन बरोबर ए अधिक कंसात एन वजा एक गुणिले डी, म्हणून नव्याण्णव बरोबर सात अधिक एन वजा ए एक कंस पूर्ण गुणिले दोन, म्हणून नव्याण्णव बरोबर सात अधिक दोन एन वजा दोन, म्हणून नव्याण्णव बरोबर पाच अधिक दोन एन, म्हणून दोन एन बरोबर चौऱ्याण्णव, म्हणून एक एन बरोबर सत्तेचाळीस. मग आता आपल्याला दिलेल्या श्रेणीचे अडोतीसावे आणि एक्क्याऐंशीवे सॉरी म्हणून दिलेल्या श्रेणीचे अडोतीसावे पद एक्क्याऐंशी आहे आणि नव्याण्णवे पद किती आहे? सत्तेचाळीस आहे. अशा प्रकारे आपण ही जी सोडवलेली उदाहरणे आहेत पुस्तकातली त्यांचा अभ्यास केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.